mallikarjun kusti Dangal paud मैदानात सुरू होणारी कुस्ती करमाळा तालुक्यातील आमदार नारायणआबा पाटील यांचा पुतण्या पैलवान जयदीप पाटील विरुद्ध पैलवान munna Zhunjurke मोशी गावचे सुपुत्र अशी कुस्ती सुरू होत आहे.
कुस्तीला सुरुवात चालू झाली. कुस्ती रोहिदास आमले सरांनी दोघांना समज दिलेली आहे, कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. जबरदस्त मैदान. खरोखर अमित भाऊ पिंगळे यांच्या पाठीशी अनेक जण सहकारी उभा राहिले. वकील साहेब कुठे गेले? अनिल सेठ जाधव वकील साहेब, वकील साहेब कुठे गेले? बोल गेल्या वर्षी बोलण्याच्या योगामध्ये काही चुकीचं बोललो असेल तर क्षमा असावी. तुम्ही नाराजी व्यक्त केली होती, पण सामुदायिक बोलावं लागतं आणि ते समजून घेण्याची ताकद फक्त कुस्ती क्षेत्रातच आहे. आज जर बघितलं, एक वारकरी संप्रदाय आणि एक कुस्ती, याच ठिकाणी मान आणि सन्मान केला जातो, मान आणि सन्मान दिला जातो. कुस्ती चालू झालेली आहे, तगडी कुस्ती लागलेली आहे, जबरदस्त मैदान, जोडीत जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती. नंबर तीन ची कुस्ती चालू आहे. माऊली आत या, हर्षवर्धन आत या, रोहिदास आमले सर, सतर्क पंचायत, आनंदा जाधव दुसरा पुकार. कुस्ती करा पैलवान.
मर्दानी कुस्त्यांच्या आखाड्यामध्ये तमाम नागरिकांचे, कुस्ती शौकीनांचे सहर्ष स्वागत.
मर्दानी जंग ही कुस्ती आहे, हजार वर्षापासून चालत आलेली कुस्तीची परंपरा. पैलवान निखिल रोकर यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि जुन्या पैलवानाचा इतिहास आताच्या पैलवानला कळावा असं त्यांचं म्हणणं आहे. बोला.
बुद्धी आणि शक्तीचा समन्वय साधणारा हा खेळ आहे.
शाबास, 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 शाबास. आणि खांद्याला पट्टी बांधलेला jaydeep Patil या मैदानमध्ये दोन हजार एकोणीस ला दोन हजार एकोणीस ला याच मैदानमध्ये सनी भागवत बरोबर लढला होता. बस. आणि आज मुन्ना बरोबर कुस्ती आहे. असा jaydeep Patil थोड्या दिवसात चांगली प्रगती केलेली आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला सराव करतो. काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार, शरद पवार अशा महान वस्तादांचं त्याला योगदान लाभलेलं आहे.
आणि munna Zhunjurke हा शिवरामदादा तालमीला सराव करतो.
सर एक मिनिट.
हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजित दादा कटके यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागलेली आहे. बोला.
या ठिकाणी कुस्ती मल्लविद्या संघ सोलापूरचे अध्यक्ष माननीय युवराज तात्या केचे सर आपलाच मानसन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. आपणास विनंती आहे सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी या आखाड्यात यायचे. त्याचबरोबर कुस्ती पत्रकार एअर इंडिया अरुणजी दुबे आपणही या ठिकाणी छायाचित्रण करत आहात आणि म्हणून आपल्याही या ठिकाणी सरचे स्वागत. या ठिकाणी पैलवान अमित भाऊ पिंगळे संस्थापक अध्यक्ष mallikarjun kusti dangal यांच्या शुभ हस्ते ऑल इंडिया कुस्ती पत्रकार अरुण दुबे यांचा सन्मान होतोय.
आखाड्यावरती आखाड्यावरती कुस्ती कॉमेंट्रीचा बादशाह युवराज तात्या केचे यांचा सन्मान संपन्न होतोय.
या ठिकाणी कुस्ती समालोचक सन्माननीय युवराजजी केचे यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान होतोय.
एक चार सतर्क पंच आहेत आपले सर, काही घडू शकता, पापण्या मिटूच नका.
एक तगडी कुस्ती आणि पंचाचा निर्णय. jaydeep Patil आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात काका पवारचा पट्टा, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा, jaydeep Patil विजय झाला. कर्म.